Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आर्मी पब्लिक स्कूलमध्ये विविध रिक्त पदांची भरती घेऊन आलेली आहे. ही भरती कामठीमध्ये असणार आहे. कामठी हे नागपूरमध्ये असतं आणि PGT, TGT, PRT अशी शिक्षक भरती असणार आहे. ॲडॉक बेसिसवर असणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर ही जाहिरात आलेली नाही आहे, तिथे बॅकडेटेड जाहिरात आहे. तर आपण एक न्यूजपेपर कटिंगचं जाहिरात पाहून घेऊ. नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकन हिट करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि इथे employment notification on ad hoc basis दिलेलं आहे आणि टीचर एनरोलमेंट फॉर्म, हा फॉर्म भरून घेऊन जायचा असतो आणि इथे सगळी तुमची बेसिक माहिती भरायची असते आणि हा फॉर्म घेऊन तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं असतं. इंटरव्ह्यू होणार आहे आणि जो आपला ॲडव्हर्टिजमेंटचा न्यूजपेपरमध्ये आलेला आहे तो मी दाखवते तुम्हाला. तर ही ॲडव्हर्टिजमेंट आली आहे न्यूजपेपरमध्ये, थोडीशी ब्लर आहे, मी वाचून दाखवते. Army Public School Kamptee, the Mall Road, Kamptee Cantt, on Nagpur Jabalpur Road, pin code 441001. तर PGT in physics, chemistry, biology, computer science, IP, physical education, commerce एक पोस्ट आहे. TGT Hindi, Sanskrit, computer science, IP, science एक पोस्ट आहे ईच. म्हणजे हे जे सब्जेक्ट वाचले मी त्या ईच सब्जेक्टसाठी एक एक पोस्ट असणार आहे. PRT 3 post आणि मिनिमम क्वालिफिकेशन B.Ed post graduation आणि B.Ed असावं 50%. PGTसाठी TGTसाठी ग्रॅज्युएट आणि B.Ed असावं 50% अँड अबोव आणि PRTसाठी ग्रॅज्युएट आणि 50% असावे. एज 40 इयर्स, कमाल वय 40 वर्ष आणि 5 वर्ष टीचिंग एक्सपिरियन्स 5 ते 10 वर्ष. आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन मी तुम्हाला म्हटलं ॲज पर CBSE वेबसाईटवर दिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की प्रोफेशनल आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन दोघं लागतं शिक्षक होण्यासाठी आणि इंग्लिश मीडियम ज्यांचं क्वालिफिकेशन झालं असेल त्यांना प्रेफरन्स दिला जाईल. तर CTET, TET किंवा CBT test ज्यांनी पास केल्या असतील त्यांनीच इथे अप्लाय करायचं आहे. आणि इंटरव्ह्यू 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. आणि फॉर्म जो मी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म दाखवला तो डाउनलोड करायचा आहे, तो भरायचा आहे आणि डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. 100 रुपये DD करायचं आहे आर्मी पब्लिक स्कूल कामठीच्या फेवरनी आणि फोटो कॉपीज घेऊन जायच्या, certificate, marksheet, age proof, experience certificate, CBT दिली असेल तर CBT score card, CTET, TET दिली असेल तर त्याचा स्कोअर कार्ड आणि फोटोग्राफ त्या ॲडमिशन फॉर्मवर वरती ॲप्लिकेशन फॉर्मवर फोटोग्राफ लावायचा आहे रिसंट तुमचा. आणि हे सगळं तुम्हाला वाया पोस्ट पाठवायचं आहे आणि ईमेलद्वारे कोणतंच ॲप्लिकेशन हे एक्सेप्ट करणार नाही. तर ही होती आजची ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा. भेटूया नेक्स्ट ॲडव्हर्टिजमेंटमध्ये. Thank you.